या रेसिपीसाठी अर्धा पेला ही लहान वाटी आहे ज्वारी घेतलेली आहे आणि ही आता भाजून घेते. धान्य भाजल्यावरती थोडंसं अजून हलकं होतं म्हणून मी भाजून घेते दोन तीन मिनटासाठी. बघू शकता छान लालसर झालेले आहेत. फक्त दोन तीन मिनटंच परतून घेतलेले आहेत. तर हे थंड करायचं आणि पुढची प्रोसेस सांगते मग. या ग्लासाने एक ग्लास तांदूळ घेतलेले आहेत, हे स्वच्छ धुवून ठेवलेले आहेत. ज्वारी घेतलेली आहे आणि ती थोडीशी परतून घेतलेली होती, मी भाजून घेतलेली होती आणि ती आता ही भिजत टाकणार आहे रात्रभर. त्याच्यामुळे जास्त पीठ बारीक एकदम होणार आणि ह्याचं थोडंसं जाडसर ठेवलं तरी चालून जातं. आता हे वेगवेगळं ठेवायचं. दुसऱ्या दिवशी सकाळी ज्वारी आणि तांदूळ एकदम बारीक वाटून घेतले. आधी ज्वारी वाटून घेतली आणि मग त्यात तांदूळ घातले, म्हणजे छान बारीक वाटलं जातं. आणि पातळसर करायचं म्हणजे घावणे छान घालता येतात. आता थोडंसं घट्ट वाटतंय म्हणून मी थोडंसं पाणी आणखीन ॲड करणार आहे, म्हणजे सरसरीत पातळ करायचं आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि छान ढवळून घेतलेलं आहे. घावण्यांसाठी मी इथे भिड्याचा वापर करत आहे. भिड्यावरच घावणे छान येतात आणि लागतातही छान. आता तेल घालून पसरून घेत आहे आणि हे घावणे एकदम सरसरीत निघतात छान. नेहमीच्या घावण्यांसारखी वाट बघावी लागत नाही की पीठ सुकेल आणि मग कडा सुटतील म्हणून. हे छान फटाफट सुटतात. आता एकाच वेळी वाटीने किंवा पेल्याने पटकन घालून घ्यायचं घावणे, म्हणजे छान पसरले जातात एकाच वेळी. आणि जाळी बघू शकता छान पसरलेली आहे. थोडंसं वरतून चमच्याने तेल घालत आहे साईडने वगैरे आणि झाकण ठेवायचं. मिनिटभर झाकण ठेवल्यानंतर काढायचं. मस्त घावणा झालेला आहे. थोडेसे हे पहिला असल्यामुळे थोडंसं चिकटण्याची शक्यता असते म्हणून चाकूने थोड्याशा कडा सोडून घेतल्या मी आणि मग काविंत्याने निघाला हा छान घावना. आणि हे घावना असंच ताटावर टाकायचं नाही, नाही तर तो खाली चिकटतो, म्हणून त्यासाठी मी इथे चाळण घेतलेली आहे. चाळणीला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे, म्हणजे हा चिटकत नाही. आणि हा थंड झाल्यावरच मग ह्याची फोल्ड करून घ्यायची. अशाच प्रकारे मी घावणे काढून घेत आहे.
घावना चिकटलेला दिसत नाही, बघू शकता तुम्ही. मस्त असा घावना निघालेला आहे. आणि असं मिनिटभर झाल्यानंतरच थंड थोडासा होतो तेव्हा मग फोल्ड करायची. गरम गरम फोल्ड केले तर तो एकदम चिटकून जातो मग आणि त्याची घडी उघडत नाही. मस्त असा ज्वारीचा घावना तयार झालेला आहे. आणि ही मी घावणे द्राक्षाची जी चटणी केलेली होती मागच्या व्हिडिओमध्ये त्याच्यासोबत सर्व करत आहे. मस्त पौष्टिक ज्वारीचे घावणे तयार झालेले आहेत आणि उत्तम जाळीचे पचायलाही उत्तम असे हलके झालेले आहेत. ज्यांना डायबिटीस वगैरे शुगर असतील त्यांना जर जास्त तांदूळ खायचा नसेल तर हे असं कॉम्बिनेशनमध्ये तुम्ही बनवू शकता ज्वारीचा वापर करून. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच सांगा. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासमोर सादर करत जाईल. आता हे एका हातानेही तोडून छान असा मऊसूद झालेला घावना द्राक्षाच्या चटणीबरोबर अगदी सुंदर लागतो. नक्कीच बनवून बघा.